दिवाळी असो की दसरा, ख्रिसमस असो की ईद, प्रत्येक आनंदाच्या क्षणात गोडवा निर्माण करणाऱ्या अहिल्यानगर शहरातील बन्सी महाराज मिठाईवाले इथं दिवाळी निमित्त फराळ व मिठाई खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होते. उत्कृष्ट दर्जाचे पदार्थ व परिसर अतिशय स्वच्छ असल्यामुळे ग्राहक इथून मिठाई खरेदी करण्यास नेहमीच उत्सुक असतात. मागील एकशे चार वर्षांपासून नगरकरांना सेवा देत असलेल्या बन्सी महाराज मिठाईवाले यांनी प्रत्येक ग्राहकांशी विश्वासाचं नातं जोडलं आहे.
माझं नाव मधुकर बाबासाहेब पवार, गुलमोहर रोडला राहतो मी, सावली सोसायटीमध्ये. वय वर्ष म्हणजे माझं वय आहे ब्याण्णव चालू रनिंग. ती बन्सी महाराजचं दुकान जे आहे, मी लहानपणापासून तेली कुंटावर दुकान होते आहे. ती ब्रँच आमची आता इथे आलेली गुलमोहर रोडला, तेव्हापासून मी इथे एक गिराईक आहे. गुलाबजामुन, तुमचं काय त्याला म्हणतात, मसाला शेव, हे आम्ही नेहमी, मी कलेक्टर ऑफिसमध्ये होतो, त्यामुळं मधल्या सुट्टीमध्ये जवळ तिथे असायचं ते तेली कुंटावर नेहमी आम्ही यायचो. चांगलं दुकान आहे, फारच छान दुकान. आता काय आहे, ते गुलाबजामुनची खासियत आहे ह्या इथल्या आमची माझी गुलाब, मी पहिल्या लहानपणापासून मी इथे असल्यामुळं इथल्या गुलाबजामुन घातल्याशिवाय मला ते बरं वाटतच नाही. पुष्कळ मी दुसरे गुलाबजामुन पाहिले, पण गुलाबजामुनची खा खासियत खास आहे.
आणि मसाला शेवचा मला म्हणजे शंभर ग्रॅम गुलाबजामुन घ्यायचे आणि एक प्लेट ते हे घ्यायचं शेव, छानपैकी मस्त नाश्ता होत होता. जिलेबी आहे, जिलेबीसुद्धा छान. हे असे छानच दुकान आहे अगदी, म्हणजे काय प्रश्नच नाही. म्हणजे ह्या दुकानाला चांगलं भरभराटी जावं अशी माझी इच्छा आहे.
हे दुकान शंभर वर्षापूर्वीपासूनचं आहे आणि माझे सासरे, आता सासरे जाऊन पंधरा वीस वर्ष आले, पण तेव्हापासून त्यांना बन्सी महाराज म्हटलं की नाही, पहिलं जाऊन आपण बन्सी महाराज म्हणून स्वीट आणायचं. त्याची क्वालिटी, त्याचं बाकीचं सगळं खूप सुंदर आहे म्हणजे, आणि नावं ठेवण्यासारखं कुठलंच नाही. सगळं फेस्टिवल असलं की बाकीची सजावट, गिफ्ट आर्टिकल, बोलणं सगळ्यांचं पोलाइटली, खूप छान सगळं आहे. आणि पे- मिठाईच्या बाबतीत तर अं, काही आपण ऑप्शन काही ठेवू शकत नाही, इतकं छान आहे.
गुलमोहर रोड येथील परिचित असे बन्सी महाराज येथील संजय जोशी यांचे बन्सी महाराज हे दुकान खूप अ, वर्षापासून लोकांच्या अ, सेवेसाठी उपलब्ध असते. त्यांची क्वालिटी अशी आहे की मी कमीत कमी दहा ते बारा वर्षापासून त्यांच्या इथं कंटिन्यू असं अ, नाही काही हप्त्याला दोन तीन वेळा त्यांचा ग्राहक म्हणून कंटिन्यू असतो. त्यांच्या ह्या क्वालिटी त्यांनी अशा ठेवाव्यात आणि दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
वैसे मैं भिंगार का रहने वाला हूँ, पर ये परमानेंट आज कम से कम जब से यहाँ दुकान खुली है, कि जितने भी साल हो गए, बीस पच्चीस साल से मैं यहीं से मिठाई ले रहा हूँ. मेरे सारे बच्चों की शादी का मिठाई भी यहीं से गया है. बीस बीस पच्चीस पच्चीस डब्बे बन के, इनको सब पता है. ओनली काजू कतली के फेमस है, गुलाब जामुन के फेमस है, इसलिए मेरे को और कहीं की मिठाई नहीं अच्छी लगती. नगर में खाली बन्सी महाराज से ही लेना, मिठाई लेना है.
माझं नाव पराग महांकाळे, मी राहायला सावेडी येथील आहे. मी दरवर्षी नेहमीप्रमाणे बन्सी महाराज स्वीट्स ह्या दुकानामधून नेहमीप्रमाणे दिवाळीची मिठाया, गिफ्ट्स, फराळ नेहमीच घेऊन जातो. यापूर्वीही नेलेला आहे, इथून पुढे घेऊन जाणार आहे. अशी क्वालिटी, उत्कृष्ट प्रतिसाद, उत्कृष्ट चव ही सावेडी उपनगर किंवा शहरामध्ये कुठेही तुम्हाला मिळणार नाही. इथूनही पुढेही तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर बन्सी महाराजमधूनच घ्यावं. बन्सी महाराज या दालनाला, तिथल्या स्टाफला आमच्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
दिवाळी निमित्त या ठिकाणी भव्य फराळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. पन्नास पेक्षा जास्त प्रकारचे फराळ येथे उपलब्ध आहे. विविध प्रकारचे आकर्षक गिफ्ट बॉक्स आणि चॉकलेट्ससह भेटवस्तू या दिवाळी फराळ महोत्सवात ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत. दिवाळी फराळ खरेदीसाठी ग्राहकांनी गुलमोहर रोडवरील बन्सी महाराज मिठाईवाले इथे एकदा तरी भेट द्यावी, असं आवाहन गोविंद जोशी यांनी केलं आहे.
नमस्कार, मी गोविंद संजय जोशी. सर्व ग्राहकांना आणि आमच्या नगरकरांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी पण आपण हे दिवाळी फराळ महोत्सव इथं आपले गुलमोहर रोडचं दालन आहे, इथं चालू केलं आहे.
तर सर्वांना विनंती की एकदा इथं आपल्या गुलमोहर रोडचं दालन आहे, इथं नक्की भेट द्या. इथं आपल्याकडं फराळामध्ये पन्नासपेक्षा जास्त पदार्थ उपलब्ध आहे. सगळे आपले जे जसं बन्सी महाराज आपले एकशे चार वर्षाची परंपरा आहे, तर एकशे चार वर्षाची परंपरा आहे, तर त्याच्यामुळं आम्ही कस्टमरचं एवढं ट्रस्ट आणि प्रेम असल्यामुळं सगळं आपलं जे आहे ते घरगुती शुद्ध तुपातलं, अं, शुद्ध तेलातलं, रिफाईन तेलातलं हे सगळं आपल्याकडं हे दालनात उपलब्ध आहे. त्याचबरोबर dry fruit boxes, gift hampers, mix मिठाई, mix barfi, mix dry fruit boxes हे पण सगळं आपल्या दालनात उपलब्ध आहे. तर सर्वांना विनंती की एकदा आवश्यक आवश्यक एकदा आपल्या गुलमोहर रोडच्या दालनाला भेट द्या आणि बन्सी महाराज बरोबर हे दिवाळी आपल्या उत्साहात साजरी करा. धन्यवाद.